तर विद्यार्थ्यांनो, एक नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. आज आपण या सुपर क्लासमध्ये 13 जानेवारी रोजी झालेला जो दारूबंदी पोलीस भरती किंवा राज्य उत्पादन शुल्कचा जो पेपर आहे त्यामध्ये GK question जे आलेले होते ते सर्वच कव्हर करणार आहोत. त्या कारणास्तव सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पहा. तसेच मला मनापासून खूपच आनंद होत आहे, कारण आपण जे 420 पेजेसचे PDF बनवलेले होते त्या PDFमधील जसेच्या तसे खूपच क्वेश्चन्स एक्झाममध्ये विचारले जात आहेत, ते आपल्याला अतिशय महत्त्वाचे आहे. आणि ते PDF जर आपल्याला घ्यायचे असेल तर स्क्रीनवर जो आपल्याला मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. केल्याच्यानंतर आपल्याला QR code दिला जाईल. 149चे पेमेंट केल्याच्यानंतर लगेच PDF दिले जाईल आपल्याला ईमेलवर. तर सर्वांनी नक्कीच घ्या. सुपर क्लासला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर ते पण करून घ्या. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे की गुरुजी म्हणाले पृथ्वी गोल आहे, वाक्यप्रचार आपल्याला ओळखायचा आहे. वाक्य असे आहे, गुरुजी म्हणाले पृथ्वी गोल आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. गुरुजी म्हणाले पृथ्वी गोल आहे हे संयुक्त वाक्य आहे. खालीलपैकी कोणते धरण महाराष्ट्र राज्यात नाही असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. महाराष्ट्रातील सर्व धरण जे आहे PDFमध्ये जसेच्या तसे दिलेले आहेत विद्यार्थ्यांनो. तर या ठिकाणी प्रश्न असा आहे, धरण कोणते महाराष्ट्रात येत नाही? ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. प्रताप सागर हे धरण महाराष्ट्रामध्ये स्थित नाही. तसेच विद्यार्थ्यांनो कोयना, जायकवाडी, इसापूर हे सर्व राज्यामध्ये आहेत. पाहूया पुढचा प्रश्न. महाराष्ट्र आणि तेलंगणाची जी सीमा आहे कोणती नदी निश्चित करते विचारलेलं आहे. राज्य दोन आहेत, महाराष्ट्र आणि तेलंगणा या दोन राज्याची. ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. प्राणहिता ही नदी महाराष्ट्र तेलंगणा या दोन राज्याची सीमा निश्चित करत असते. पाहूया पुढचा प्रश्न. भारत देश गरुड शक्ती युद्ध सराव जो आहे कोणत्या देशासोबत करतो हा प्रश्न आहे. विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाविषयी एक म्हणजे संशय हा आहे की विद्यार्थ्यांना जो एक्झॅक्ट प्रश्न आलेला होता तो आठवत नसल्या कारणास्तव त्यांनी एवढं सांगितलं की फक्त आपल्याला युद्ध सराववर एक क्वेश्चन्स आला होता, त्या कारणास्तव हा प्रश्न घेतलेला आहे की गरुड शक्ती युद्ध सराव कोणत्या देशासोबत भारत करत असतो. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. इंडोनेशिया या देशासोबत गरुड शक्ती जो सराव युद्ध सराव आहे भारत करत असतो. पाहूया पुढचा प्रश्न. 2011च्या जनगणनेनुसार भारताची जी घनता आहे ती किती आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. लक्षात प्रश्न घ्या, इथे भारताची विचारलेली आहे, महाराष्ट्र राज्याची विचारलेली नाही. तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 2 योग्य आहे. 382 एवढी भारत या देशाची जी घनता आहे 2011च्या जनगणनेनुसार आहे.
2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील सर्वाधिक शहरीकरण झालेले जे राज्य आहे, सॉरी शहर आहे ते विचारलेलं आहे. सर्वात जास्त शहरीकरण झालेले शहर महाराष्ट्रातील कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, ठाणे. हा जो शहर आहे, शहरामध्ये सर्वात जास्त शहरीकरण झालेला एक जिल्हा किंवा शहर बनलेला आहे. महाराष्ट्रातील सर्वात कमी घनता असलेला जिल्हा आता या ठिकाणी विचारलेला आहे. आता या ठिकाणी भारतातील नाही तर महाराष्ट्र राज्यातील सर्वात कमी घनता असलेला जिल्हा. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे, गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी घनता आपल्याला पाहावयास मिळते 2011च्या जनगणनेनुसार. पाहूया पुढचा प्रश्न. तापी नदीच्या खोऱ्यामध्ये महाराष्ट्रातील कोणते जिल्हे येतात ते आपल्याला विचारलेलं आहे. नदीचे नाव आहे तापी. नदीच्या खोऱ्यामध्ये येणारे जिल्हे कोणते आहेत? ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, धुळे, जळगाव हे जिल्हे जे आहे तापी नदीच्या खोऱ्यामध्ये येत असतात. पाहूया पुढचा प्रश्न. नाशिकच्या कलेक्टर जॅक्सनची जी हत्या आहे कोणत्या व्यक्तीने केलेली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. व्यक्ती आहे तर कलेक्टर जॅक्सन जे की नाशिकचे होते यांची. तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 3 योग्य आहे, अनंत कान्हेरे यांनी नाशिकच्या कलेक्टर जॅक्सनची हत्या केलेली होती. हा देखील प्रश्न जसेच्या तसा आणि यापूर्वी जो प्रश्न होता तोही PDFमध्ये 420 पेजेसचा आहे. पाहूया पुढचा प्रश्न. शरीरामध्ये पेप्सिन हे कशाद्वारे स्त्रावते ते आपल्याला विचारलेलं आहे. काय पेप्सिन हे कशाद्वारे स्त्रावत असते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे, जठराद्वारे शरीरामध्ये पेप्सिन स्त्रावत असते. राज्यघटनेतील कलम 143 नुसार कोणाला सर्वोच्च न्यायालयाचे मत जाणून घेण्याचा अधिकार घटनेने दिलेला आहे ते विचारलेलं आहे. मोठा प्रश्न आहे, पुन्हा एकदा वाचतो, चांगल्या प्रकारे समजून घ्या. कलम 143 नुसार सर्वोच्च न्यायालयाचे मत जाणून घेण्याचा अधिकार कोणाला आहे? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, राष्ट्रपती यांच्याकडे राज्यघटनेने 143व्या कलमानुसार सर्वोच्च न्यायालयाची मते जाणून घेण्याचा अधिकार दिलेला आहे. National action plan for climate चेंजची सुरुवात भारतामध्ये केव्हा करण्यात आलेली आहे? प्रश्न हा शॉर्ट फॉर्ममध्ये होता, NAPCC असा प्रश्न होता की कधी सुरुवात झाली होती या कार्यक्रमाची. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे, वर्ष 2008मध्ये national action plan for climate चेंजची सुरुवात करण्यात आलेली आहे. वर्ष 2021 व 22मध्ये भारतामध्ये सर्वात जास्त कोणत्या पिकाचे उत्पादन झाले ते आपल्याला विचारलेलं आहे. वर्ष आहे 2021-22मध्ये. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, तांदळाचे उत्पादन वर्ष 2021-22मध्ये सर्वात जास्त झालेले आहे. किती? तर 127.98 मिलियन टन एवढे जे आहे तांदळाचे उत्पादन 2021-22मध्ये भारतामध्ये झालेले होते. कोणता एक जिल्हा मराठवाड्यात नाही ते आपल्याला सांगायचं आहे. कोणता एक जिल्हा मराठवाड्यामध्ये येत नाही?
तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. नंदुरबार हा जो जिल्हा आहे मराठवाड्यात येत नसलेला आहे. हा प्रश्न जसाच्या तसा PDFमध्ये आहे. राज्यघटनेतील कलम 17 कशाशी संबंधित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कलमाचे जी संख्या आहे 17 हे कलम आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. अस्पृश्यतेशी संबंधित राज्यघटनेतील कलम 17 हे आहे आणि हाही प्रश्न PDFमध्ये आहे. पाहूया पुढचा प्रश्न. गोदावरी नदीची उपनदी खालीलपैकी कोणती आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. विद्यार्थ्यांनो, नदीचे नाव आहे गोदावरी ही नदी, या नदीची उपनदी. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. दारणा ही नदी गोदावरी नदीची उपनदी आहे. गदर पक्षाचे नेते खालीलपैकी कोण होते ते आपल्याला विचारलेलं आहे. पक्षाचे नाव म्हणजेच गदर हे पक्ष, या पक्षाचे जे मुख्यालय आहे सॅन फ्रान्सिस्को या ठिकाणी होते. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. गदर पक्षाचे नेते म्हणजेच लाला हरदयाळ, सोहनसिंग बकना. सोहनसिंग बकना या गदर पक्षाचे अध्यक्ष होते, तसेच उपाध्यक्ष लाला हरदयाळ यांनी होते. 2023चा महिला IPL विजेता संघ कोणता आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. 2023चा महिला IPL विजेता संघ, ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. मुंबई हा 2023मध्ये महिला IPL विजेता संघ झालेला आहे. भारतातील सर्वात लांब हिमनदी खालीलपैकी कोणती आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. महाराष्ट्रातील नाही विद्यार्थ्यांनो, भारतातील विचारलेली आहे. भारतातील शब्द ध्यानात ठेवा, हिमनदी सर्वात लांब. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. सियाचीन ही नदी भारतातील सर्वात लांब हिमनदी आहे. महाराष्ट्रामध्ये कष्टाची भाकर ही जी योजना आहे कोणत्या वर्षापासून सुरू झालेली आहे ते विचारलेलं आहे. योजनेचं नाव कष्टाची भाकर ही आहे. तर विद्यार्थ्यांनो, आपल्याला मी डायरेक्ट उत्तर सांगेल कारण ऑप्शन्स माझ्याकडून चुकीचं झालेलं आहे. 1974 या वर्षापासून महाराष्ट्रामध्ये कष्टाची भाकर योजना ही सुरू झालेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न. जागतिक योग दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जात असतो? हे देखील प्रश्न जो आहे PDFमध्ये आपल्याला मिळून जाईल. जागतिक योग दिवस. तर विद्यार्थ्यांनो, ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर या ठिकाणी योग्य आहे 1, 21 जून या दिवशी जागतिक योग दिवस हा साजरा केला जात असतो. काव्य आणि फुले या काव्यसंग्रह कोणाचा आहे विचारलेलं आहे. काव्यसंग्रहाचे नाव काव्य आणि फुले हा काव्यसंग्रह. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 2, बाबा आमटे यांचा काव्य आणि फुले हा काव्यसंग्रह आहे. भारतातील सर्वात पहिली लोकसभा निवडणूक कोणत्या वर्षी झाली होती किंवा घेण्यात आली होती विचारलेलं आहे. सर्वात पहिली भारतातील लोकसभा निवडणूक, तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. 1951 या वर्षी भारतामध्ये सर्वात पहिली लोकसभा निवडणूक झालेली होती आणि हा देखील प्रश्न विद्यार्थ्यांना PDFमध्ये जसेच्या तसे आहे. पाहूया पुढचा प्रश्न. स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. पक्षाचे नाव आहे स्वतंत्र मजूर पक्ष. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केलेली होती. हा प्रश्न जो आहे PDFमध्ये जसाचा तसा आहे. आपल्याला वाटत असेल की एवढे प्रश्न कसे येत आहेत, परंतु खरंच विद्यार्थ्यांनो प्रश्न जे आहेत त्या 420 पेजेसच्या PDFमधून येत आहेत, ही एक रियालिटी आहे. पाहूया पुढचा प्रश्न. घासीराम कोतवाल हे नाटक खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी लिहिलेले आहे ते विचारलेलं आहे. नाटकाचे नाव घासीराम कोतवाल हे प्रसिद्ध नाटक. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी योग्य आहे 2, विजय तेंडुलकर यांनी घासीराम कोतवाल हे नाटक लिहिलेले आहे. या ठिकाणी भीषणसिंह बेदी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. व्यक्ती आहेत भीषण सिंह बेदी हे कोणत्या खेळाशी संबंधित येतात? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, क्रिकेट खेळाशी संबंधित भीषण सिंह बेदी यांनी आहेत. पाहूया पुढचा प्रश्न. महात्मा गांधी यांनी असहकार चळवळ मागे कोणत्या वर्षी घेतली होती ते विचारलेलं आहे. व्यक्ती आहेत किंवा समाजसुधारक आहेत महात्मा गांधी यांनी आणि जी चळवळ आहे असहकार चळवळ आहे जी मागे कधी घेतली, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना 2 योग्य आहे. 1922 या वर्षी महात्मा गांधी यांनी असहकार चळवळ मागे घेतलेली होती आणि हा देखील प्रश्न आपल्या PDFमध्ये आहे. तर विद्यार्थ्यांना ही सुपर क्लास मला वाटते की सर्वांना आवडलेली आहे. त्या कारणास्तव या सुपर क्लासला एक लाईक व 420 पेजेसची जी PDF आपल्याला बनवलेली आहे एक्झाममध्ये, याच नाही तर कुठल्याही एक्झामसाठी ती PDF एवढी महत्त्वाची आहे की आपण विचारही करू शकत नाही. हा चार्ट बघून घ्या त्या PDFमध्ये या चार्टविषयी, या चार्टमध्ये जेवढेही समाजसुधारक आहेत यांच्याविषयी इन डिटेल एवढे GK questions मिळतील, इतर कुठेही मिळणार नाहीत, 100% खात्री देतो. एवढेच नाही तर लोकसभा, विधानसभा, विधान परिषद किंवा राज्यसभा अशा प्रकारचेही यांच्यावरही इन डिटेल GK मिळेल. आणि एवढेच नाही तर राज्यपाल, राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री यांच्यावर देखील इन डिटेल GK मिळेल की कुठेही मिळणार नाही. सर्व काही 420 पेजेसच्या PDFमध्ये आहे. ती PDF सर्वांनी नक्कीच घ्या. कशा प्रकारे घ्यायची आहे याच सुपर क्लासच्या सुरुवातीस मी आपल्याला सांगितलेले आहे किंवा स्क्रीनवर जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. आपल्याला जे आहे PDF दिली जाईल 149ची पेमेंट झाल्याच्यानंतर लगेच ईमेलवर. तर सर्वांनी नक्कीच घ्या. मिळतो का स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.